असे सहा कोटी सोळा लाख मराठी आमचे मुंबईला जाऊ शकतात जसं मायक्रो प्लॅनिंग आम्ही केलेले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जे मराठ्यांना आवाहन केलेलं आहे के की आता सगळ्यांनी खरडून पुसून सगळ्यांनी यायचं आहे सहा कोटी मराठ्यांनी यायचं आहे घेतल्याशिवाय मुंबईहून वापस येणार नाही सोबत आम्ही डीजेही घेऊन जाणार आहे म्हणजे येतांनी वाजत घेऊन येणार आहे मागच्या वेळेसची गिनती करूच शकत नाही तुम्ही दोन ते तीन कोटी लोक गेले होते चाळीस वर्षापासून सरकारने फसवणूक केली याही वेळी जर आता आपण ह्या शेवटच्या लढाईमध्ये आपलं योगदान दिलं नाही आम्ही आमचं गणित असं सहा कोटी सोळा लाखाचं गणित आहे लाख वाल्याने जर दोन माणसं आणले तर एक कोटी सोळा लाख ते होतात एक कोटी आमचे मराठा सम तर सरकारला एक विनंती आहे आमची सगळं जायची व्यवस्था करा खाऊ आम्ही कुठे खाऊ ता आमच्या यांना कुठेही बसायची सवय हे तांबे घेऊन हा हे सगळं जायला कुठेही जाऊन बसतील तर एवढी विनंती आहे तुम्ही कशी व्यवस्था करायची ते करा वादळ वारा आणि मराठे यांचा ठाव कोणी लावू शकत नाही हे लक्षात घ्यायचं तर आता जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत यांच्या हातातून गेल्या एकोणतीस जणांना अवघड जाईल आम्ही कुणाच्याही विरोधात नाही कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही पक्ष बाजूला सोडून या ठिकाणी मराठे आले होते म्हणून गर्दी तुम्ही बघितलेली आहे जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के मराठा समाज आहे आणि मराठा समाज या सर्व जाती धर्माला घेऊन गुन्ह्या गोविंदांना आणतो किती तुम्ही खोट्या आमच्यावर केल्या के तरी आम्ही काय सध्या सुरू आणि गावागावातून काय तयारी आहे सध्या तुमच्या तुम आंदोलनाची आणि मुंबईच्या या आंदोलनाची संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जे मराठ्यांना आवाहन केलेलं आहे की चलो मुंबईचा जो नारा दिलेला आहे प्रत्येक लहान लहान लेकरापासून वयस्कर बांधवांपर्यंत प्रत्येकाची भावना होती की दादा आपण अगोदर जे मुंबईला गेलो होतो लाखोंच्या संख्येने गेलो होतो सरकारने आपल्याला आपली फसवणूक केली आपण वापस आलो वापस यायला पाहिजे नव्हतं हो आता मनोज जारांगे पाटील यांनी समाज बांधवांना एक सांगितलेलं आहे की आता सगळ्यांनी खरडून पुसून सगळ्यांनी यायचं आहे सहा कोटी मराठ्यांनी यायचं आहे आणि आपला प्राणही याच्यात जर गेला तर वापस यायचं नाही आणि जनतेमध्ये मराठा बांधवांमध्ये विश्वास निर्माण झालेला आहे आणि निसर्ग अशी साथ दिलेली या वेळेला पाऊस वेळेवर झालेला आहे पेरण्या झालेल्या आहे शेतीचे मशागतीचे कामं झालेले आहे आणि आता ह्या येणाऱ्या दिवसात होणार आहे आणि प्रत्येक घरातला एक करता पुरुष या आंदोलनात आंदो सक्रिय होणार आहे मुंबईला येणार आहे आणि जे माग राहिलेले लोक आहेत तेही दोन दिवस आम्हाला मुंबईला वाटीला लावपर्यंत येणार आहे आम्ही सर्व शहीद होण्यासाठी या आहुतीमध्ये आम्ही आता उड्या मारणार आहोत आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईहून वापस येणार नाही सोबत आम्ही डी जेही घेऊन जाणार आहे म्हणजे इथं वाजत घेऊन येणार आहे नाही तर आमच्या लास्ट पुढं डी जे आमचं पवित्र आहे यावेळेस आता मागच्या वेळेस जेवढे गेले होते ते तर ते की आता जाऊन काही फायदा होत नाही कशाला जायचं मागच्या वेळेस गिनती करूच शकत नाही तुम्ही दोन ते तीन कोटी लोक गेले लो होते आम्ही वाशिवून वापस आलो पण आझाद मैदानावर तीन दिवस अगोदर लोक गेलेले होते आणि त्यांचं म्हणणं होतं की या आंदोलनात चाळीस वर्ष झाले सरकारने फसवणूक केलेली आहे मनोज धारांगी पाटलांनी फसवणूक नाही केली कोणाची चाळीस वर्षापासून सरकारने फसवणूक केली आणि याही वेळी जे आपल्याला वाशीला जे आश्वासन दिलं होतं त्याच्यात सरकारने फसवणूक केलेली आहे पण आता डोळ्यात तेल घाऊन मराठा हा जागृत झालेला जा आहे आणि आता फसवणूक होणार नाही आणि डबल ताकतीने इतकं उत्साहाचं वातावरण प्रत्येक गावागावामध्ये चावडी बैठका चालू आहे प्रत्येक व्यक्ती हा एक मनोज जरांगे पाटलाच्या रूपात आलेला आहे प्रत्येक व्यक्ती कारण आता दिवस कमी राहिलेले आहे आम्ही प्रत्येक गावाखेड्यात तालुक्यात वाड्यात जाऊ शकत नाही तर प्रत्येक स्वयंसेवक सोय। प्रत्येक मराठा सेवक आमचा वाड्या वस्त्यांवर जाऊन अवेअरनेस करतोय चलो मुंबईचा नारा दिलेला आहे कारण जर आता आपण ह्या शेवटच्या लढाईमध्ये आपलं योगदान दिलं नाही तर येणारा काळ भयंकर राहणार आहे रोज दोन चार आत्महत्या होत आहे लाखो पोरं नैराश्यात गेलेले एक एक दोन दोन मार्कांनी ऍडमिशन उकत आहे व्हॅलिडिटी होत नाही मागच्या वेळेस लोकांचा खूप निराशा झालेली आहे कर झालं पण मग तसं झालंच नाही तर ही जी निराशा झालेली आहे त्यामुळे आता लोकांचा भरोसा नसेल न बसणार नाही कदाचित त्या गोष्टीला सर तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं असेल तर अगोदरच्या ज्या बैठका व्हायच्या त्या बैठकांना समजा दहा हजार पाच हजार लोक यायचे जर तुम्ही म्हणता निराशा आली निराशा आली मराठा आंदोलन संपलं असं वेळोवेळी आमचा ठपके ठेवलं जातो आताची जी शेवटची बैठक आपण ठेवली होती आंतरवाली सराटीला आपण स्वतः त्या गोष्टीचे साक्षीदार होते त्या दिवशी जवळजवळ चार ते पाच लाख मराठा बांधव आला होता जशी चौदा ऑक्टोबरची सभा झाली होती तशी ऐतिहासिक बैठक आमची फक्त बैठक जर इतकी झाली सर तर त्या पाच लाख लोकांनी प्रत्येकाने शंभर शंभर पन्नास पन्नास लोकांची जर जबाबदारी घेतली तर पाच पाच सहा सहा कोटी लोक आमचे शंभर टक्के येणारे आणि आम्ही सांग आमचं गणित असं आहे सहा कोटी सोळा लाखाचं गणित आहे अठ्ठावन्न लाख कुणबीच्या नोंदी आमच्या सापडलेल्या आहे दोन दोन प्रत्येकाने दोन माणसं आणायचे अठ्ठावन्न लाख नोंदीवाल्याने जर दोन माणसं आणले तर एक कोटी सोळा लाख ते बांधव होतात एक कोटी आमचे मराठा सम सक्षम जर धरले की पैशावाले जर लोक धरले आणि त्यांनी जर फक्त पाच लोकांची जबाबदारी घेतली तर ते, ते पाच कोटी आणि हे एक कोटी सोळा लाख असे सहा कोटी सोळा लाख मराठी आमच्या मुंबईला जाऊ शकतात त्याचं मायक्रो प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे तुम्ही असंच आम्हाला डिवचलेलं आहे पत्रकार बांधवांनी तुम्ही आतापर्यंत असंच म्हणत आलेले आंदोलन संपलं आंदोलन संपलं एक दोन वडा पावलं येतो एक वकील येतो जो भाज्याकडे पाहून जिलबी मागतो आणि हे मराठ्यांच्या मोर्चांना आंदोलनाला हे जत्रे जत्रा आहे असं सांगतात पण यावेळेला पुन्हा तुम्ही चॅलेंज करून बघा जेवढं तुम्ही चॅलेंज करताना त्याच्या डबल ताकदीनं मराठी पेटून उठणार आहे आणि सहा कोटी सोळा लाख मराठी मुंबईला घेऊनच येणार आहे आम्ही आणि प्राणाची आहुती देऊनच वापस येणार तिथं आमचे थडगे बांधले तरी चालेल पण आम्ही वापस येणार नाही कोणी खेळत ठेवलं सरकारने खेळत ठेवलं सरकारने खेळत जरी ठेवलं असेल मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन करून डोक्याचा वापर करून आतापर्यंत जे आठवन लाख कुणबीच्या नोंदी सापडवल्या व्हॅलिडिट्या मिळून घेतल्या हे पदरात पाडलेलं यश आहे कसं असतं कुठले आंदोलन येणं त्याचे टप्पे पाडलेले असतात आणि त्या टप्प्यानुसार मनोज जरांगे पाटील आ, काम दा आ, हे काम करत आहे आणि एकदा टप्प्यात आलं की ते बरोबर शिकार केल्याशिवाय राहत नाही आणि हे सरकारला आजपर्यंत कळालेलं नाही मनोज जरांगी पाटलाच्या जे बोले तुम्ही बघा त्यांनी सहज जरी बोलून गेले की असं असं करायचं तर ते शंभर टक्के करते आतापर्यंत तुम्ही बघितलं नारायणगडच्या सभेच्या अगोदर म्हणले होते मराठी एकत्र ये येणार नाही तर नारायणगडची सभा बघितली होती तुम्ही आताची बैठकही बघितली आणि आता चलो मुंबई तुम्ही बघणार आहे पण आता मार्ग अगोदर आमचा पुणे मार्गे अहिल्यानगर पुणे मार्ग, मार्ग आम्ही गेलो तिकडून आमचा चार सगळ्या त्या मुंबईच्या पुण्याच्या बांधवांनी केला होता आता आम्ही छत्रपती शिवरायांचा ज्या ठिकाणी जन्म झाला त्या शिवनेरीचं दर्शन घेऊन आम्ही पुन्हा चलो मुंबई चलो मंत्रालयावर धडकणार आहे आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे आणि ते तुम्हाला येणाऱ्या काळात दिसतो